आज आपण भाग 16 पाहणार आहेत. मागच्या भागामध्ये आपण राजकुमार सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्याचं पाहिलेलं आहे आणि ते आपल्या मार्गाला मार्गस्थ झालेले आहेत. आणि विधिवत प्रव्रज्या झाल्याच्या नंतर सिद्धार्थ गौतम हे आपल्या राजधानीपासून दूर दूर निघून चाललेले आहे. त्यावेळेला ते मागोमाग येत असलेले जनसमुदाय पाहून त्यांना विनंती करून त्यांनी परत पाठवले. परंतु अतिशय दुःखी पावलांनी ते मागं मागं येत असलेला जनसमुदाय अखेर राजधानीकडे परत गेला. परंतु या राजपुत्राचा जो सेवक होता, छन्न नावाचा सेवक जो होता आणि जो कंतक या आपल्या आवडत्या घोड्यांना घेऊन आला होता ह्या राजपुत्राला सोडण्यासाठी. आणि मग त्यावेळेला सिद्धार्थ गौतमाने त्या मित्राला विनंती केली, सांगितलं की तू परत जा, माझ्या पाठीमागे येऊ नको. आणि असं सांगितल्याच्या नंतर तो सेवक म्हणजे छन्न काय म्हणाला, नाही, मी अनोमा नदीच्या काठापर्यंत मी येणारच आणि तिथपर्यंत आपली संगत राहील, मी तिथून वाटल्यास परत येईन, आपला निरोप घेईन, असं त्यानं सांगितलं. आणि इतका आग्रह केला की सिद्धार्थाचा नाईलाज झाला, कारण रात्रंदिवस संगतीत असलेला हा मित्र किंवा सेवक, सेवक असूनही त्या मित्रापलीकडे एकमेकावर प्रेम होतं. आणि तो त्यांचा जो आवडता घोडा होता कंतक, हाही तितकाच लाडका होता सिद्धार्थाचे, त्याच्यावरही तेवढे प्रेम होते. आणि मग सिद्धार्थ चालू लागले, त्याला परत जा म्हणू लागले, मागे फिरून पाहतात तो छन्न काही परत वळत नाही. हे पाहून त्या सेवकाचे आपल्याबद्दलचं प्रेम, आपल्यावर असलेली निष्ठा पाहून हे प्रेम जे आहे दाखवलं आहे छन्नानं, त्यानं इतकं निष्ठा दाखवून माझं हृदय जणू त्यानं जिंकलेलं आहे असं सिद्धार्थाला वाटते. आणि सिद्धार्थ त्यांना म्हणतात की छन्न, तू परत राजधानीकडे जा आणि तू माझ्याबद्दल इतकं प्रेम आणि आस्था निष्ठा दाखवली आहेस की तुला आता पारितोषिक द्यावं लागेल, इतकं तू निष्ठेचं काम केलेलं आहे, परंतु माझ्याकडे काही द्यायलाही नसणार आहे. तरी पण मी तुझं हे प्रेम जे आहे कदापि विसरणार नाही. मी गृहत्याग केला, मी तुझा त्याग केलेला नाही. आणि तू परत जा आणि तू माझ्या माता पित्यांनाही तसं समजावून सांग. मी जरी गृहत्याग केला तरी मी माता पित्यांचा त्याग केलेला नाही. माझ्या भार्याचा, माझ्या पत्नीचा, मुलाचा मी त्याग केलेला नाही. तर तू असे परत जाऊन सांग. परंतु हा छन्न काही परत जात नाही. त्याला अतिशय शोक होतो, दुःख होतो, काय करावं त्याला समजत नाही. आणि तो सारखा सारखा त्या सिद्धार्थाकडे पाहत राहायचा. परंतु त्याला दुःखाचं सारखा त्रास होऊ लागला, त्याला सहन होईना गेला. आणि मग सिद्धार्थानं त्या छन्नाला सांगितले की तू धीर धर, मी तुझा त्याग केलेला नाही आणि तू माझ्या माता पित्यांना हे समजावून सांग. तू सांगशील ते तुझं ऐकतील असं मला विश्वास वाटतो आणि तू परत जा. आणि छन्न म्हणाला की महाराज, स्वामी, तुम्ही माझ्या मनाची स्थिती अशी झालेली आहे, <clears throat> पंकसागरात रुतलेल्या हत्तीसारखी झालेली आहे. मला हालता येईना, बोलता येईना, काही करावं असं काही सुचत नाही. आणि तुमचा हा वज्र कठोर एकदम निर्धार पाहून कोणाच्या डोळ्यात आसरू येणार नाहीत. अहो, यामुळे पाषाणालाही हृदय फुटेल. आणि मग असे आप्तष्ट किंवा स्नेहसिक्त हृदयाची काय कथा, मी जवळचा असलो त्याची काय किंमत, पाषाणालाही पाझर फुटेल असा तुमचा हा वज्र कठोर निर्णय तुम्ही घेतलेला आहे. आणि मग तुम्ही आपले पिता यांचेही दुःख तुम्ही पाहता, तुम्हाला त्याचं काही वाटलं नाही. परंतु सिद्धार्थानं पहिलेच सांगितलं होतं की मी माता पिता यांना त्यागलेलं नाही, माझी पत्नी मुलं त्यागलेली नाहीत, आणि छन्न तुझ्या प्रेमाला किंवा कंथक घोड्याच्या सुद्धा प्रेमाला मी काही त्यागलेलं नाही आणि तो कृपा करून परत जा. परंतु छन्न काही परत निघण्याची काही हिंमत करत नाही. आणि तो म्हणतो, अहो तुमची माता जिने तुम्हाला आपल्या अंगाखांद्यावर खेळवले वाढविले, तुमची माता एकदा कृतज्ञ जसा आपल्या उपकारकर्त्यांना विसरतो तसे तुमच्या मातेला तुम्ही निश्चितच विसरणार नाही, पिताला विसरणार नाही. आणि तुमची भार्या जी सर्व गुण संपन्न श्रेष्ठ कुलोत्पन्न अशी आहे, ते आपल्या पतिप्रती पूर्णपणे समर्पित आहे. ती पुत्रवती निश्चितच तुम्ही असाच तिचा त्याग करणार नाही ना, असं त्याला वाटतं. तिला विसरून जाईल की काय हा सिद्धार्थ, असं त्या छन्नाला वाटतं. आणि तुम्ही सर्वांच्या आदरास पात्र आहात, तुम्ही धर्मपालक आहात, तुम्ही एक चिंतक आहात. म्हणूनच एकदा उधळ्या मारत मौल्यवान व संपत्तीची विल्हेवाट लावतो तसे तुम्ही यशोधराच्या तान्या पुत्राचा त्याग करणार नाही ना? अरे अरे अरे. मग सिद्धार्थ म्हणता, अरे मी असा कोणाचाही त्याग करणार नाही, तू निश्चिंत राहा आणि तो परत जा. तरीही जितका संवाद वाढेल तसतसं हा सेवक त्याचे हृदय अगदीच भरून भरून येते. त्याला काय करावं ते सुचत ना, त्याचे परत फिरण्याला पाय उचलत नव्हते. आणि मी परत गेल्याच्या नंतर, राजवाड्यात गेल्याच्या नंतर अशी कोणती शुभवार्ता भार्याला देऊ, यशोधरा मातेला मी काय सांगू, अशी शुभवार्ता कुठले सांगू, की परत आणलं म्हणून सांगू का काय त्यांनी माझं ऐकलं असं सांगू, काही नाही. आणि छन्न पुढे म्हणाला, तुम्ही सांगितल्याप्रमाणे जरी तुम्ही तुमच्या अवगुणाचे वर्णन राजाकडे केले तरी कोण त्याचा विचार करणार? मी तुमचे अवगुण आहेत असं जरी सांगितलं तरी त्याचा विचार कोण करणार आहे, कोण विश्वास ठेवणार आहे? आणि हृदय लज्जेने विदीर्ण झाल्या आणि जीवा गळून पडली तरीही तुमचे अवगुण कथन करण्याचे धाडस मी केलेच, जरी केले तुमचे अवगुण सांगण्याचा तरी कदाचित राजाला ते आवडणार नाहीत, कारण राजाला ठाम विश्वास आहे.
तुमच्या निश्चयाचा, तुमचा जी प्रयत्न आहे त्याचा राजांना ठाम विश्वास आहे आणि मी काही म्हटलं ना त्यांना काही फरक पडणार नाही. तुम्ही वात्सल्याची प्रतिमा आहेत स्वामी, तुम्ही वात्सल्याची प्रतिमा आहेत. तुमचं हृदय म्हणजे दयेचा जणू सागरच आहे. अशा तुम्हाला जे तुमच्यावर प्रेम करतात त्याचा त्याग करणे उचित नाही. कृपया माझ्यावर दया करा आणि माघारी फिरा. हा सेवक विनवणी करतो सिद्धार्थाला की स्वामी, तुम्ही दयावान आहेत, तुमचं हृदय जणू दयेचा सागरच आहे, माझ्यावर कृपा करा आणि तुम्ही माघारी फिरा. आणि छन्नाचे हे विलापपूर्ण संवाद ऐकून, भाषण ऐकून किंवा उद्गार ऐकून सिद्धार्थ गौतमाने आपल्या मृदू आवाजात सांगितले, छन्ना, माझ्यापासून विलग होण्यामुळे दुसऱ्या दुःखाचा त्याग कर, की माझा तुझा योग इथं संपतोय, की मी जातोय, तुला दुःख होतंय, हे दुःखच अगोदर तू विसरून जा. अनेक जन्म घेणाऱ्या पार्थिवावर शरीरधारी प्राण्यासाठी वियोग आणि परिवर्तन अपरिहार्य आहे, कारण प्रत्येकाला ती वेळ येणारच आहे. जन्म घेतला, जन्म जो घेतो त्याचा मृत्यू अटळ आहे, हे निश्चित आहे. छन्न, तू परत जा. आणि तसतसं त्या सेवकाला फार दुःख होऊ लागलं. आणि ज्याप्रमाणे संध्याकाळी पक्षी आपापल्या आश्रयासाठी झाडावर एकत्र येतात आणि सकाळ झाली की पुन्हा, तसेच मनुष्य प्राण्याचे आहे. सकाळ झाली की पुन्हा पक्षी उडून जातात आणि संध्याकाळी मात्र आपल्या आश्रयाला येतात आणि सकाळ झाली की जिकडे तिकडे जातात. असंच मनुष्याचं आहे. त्याच्या मिलनाची समाप्ती योगातच होते. तो योग आहे. ज्याप्रमाणे आकाशातील मेघ पुनर्योगासाठीच एकत्र येतात आणि प्राणीमात्राचेही तसेच आहे, मिलन आणि वियोग. जग याच प्रकारे एक दुसऱ्याची वंचना करीत असते, वंचना करीत गतिमान होत असते. म्हणून मिलनासमयी ती व्यक्ती, ती वस्तू आपली मानणे म्हणजे आत्मवंचनच होय. हे सिद्धार्थ त्या सेवकाला समजावून सांगत होते.
आणि म्हणून मित्रा, तू दुःखी होऊ नको. सेवकाला सांगायचे, अरे मित्रा, म्हणून तू दुःखी होऊ नको, परत जा. परत गेल्यावरही तुझा स्नेह कायम राहिलाच तर पुन्हा माझ्याकडे परत ये, परंतु तुला प्रथम परत जाणे आवश्यक आहे. मला दोष न देता कपिलवस्तूच्या लोकांना सांग, तुम्ही त्याच्याविषयीचा मोह ममतेचा त्याग करा, असं त्या कपिलवस्तू नगराच्या लोकांना मी पण सांग, कारण त्याचा संकल्प दृढ आहे, म्हणजे माझा संकल्प दृढ आहे असं त्या लोकांना सांग. आणि त्यांना जे माझ्याबद्दलचं प्रेम आहे, मोह आहे ते सोडून द्या, असं तू सर्वांना सांग, असं त्यांना सुचवतो. आणि स्वामी आणि सेवकाचा संवाद ऐकून कंतकाने त्या राजश्री आसवानाचे जिवे, राजश्री आसवाने म्हणजे घोड्याने, कंतक या घोड्याने जिवेने सिद्धार्थाचे चरण स्पर्शिले. घोड्याने सिद्धार्थाचे आपल्या जिवेने म्हणजे जिभेने चरण स्पर्शिले आणि त्या चरणावर उष्ण असे डोळ्यातून घळघळा अश्रू गळले. बघा, त्या प्राण्याला सुद्धा किती दुःख होतं यांचा संवाद कळतोय आणि काय चाललंय त्याच्या लक्षात येते. आणि ज्यांच्या हाताची बोटे सूक्ष्म तंतूंनी जुळलेले आहेत, ज्याच्या तळहातावर मंगल स्वस्तिक आहे, ज्याच्या तळहाताचा मध्यभाग अर्ध गोलाकार आहे, अशा गौतमाने सुहास ते कंतकाला थोपटले आणि मित्रासारखे संबोधले, कंतका अश्रू गाळू नकोस, अरे कंतका अश्रू गाळू नकोस, हे दुःख सहन कर, तुझ्या श्रमाला निश्चितच गोड फळे येतील. असं आपल्या घोड्याला सुद्धा सिद्धार्थ विनवणी करतायत. आणि छन्न समजून चुकला की योगाची घटका जवळ आलेले आहे, म्हणून त्यांनी वल्कल वस्त्रे धारण केलेल्या गौतमाला आदराने प्रणाम केला. त्या घोड्याने त्यांना प्रणाम केला. नंतर गौतमाने छन्न आणि कंतक यांचा निरोप घेतला व आपल्या मार्गाने प्रयाण करत राहिले. जेव्हा छन्नाने पाहिले आपला स्वामी राजत्याग करून वल्कल वस्त्रे धारण करून ऋषीवनाकडे प्रयाण करीत आहे, तेव्हा त्याला राहवले नाही. त्याने दोन्ही बाहूंनी उंचावून मोठ्याने आक्रोश करीत भूमीवर लोटांगण घेतले. छन्नाने त्याला पाहवलं नाही आणि मग आक्रोश करत त्यांनी जमिनीवर लोळण घेतले. दुःख त्याला अतिशय दुःख होऊ लागले आणि आक्रोश करू लागला. त्याने पुन्हा वळून मागे पाहिले, मोठ्याने विलाप केला, कंतकाला मिठीत घेतले आणि मोठ्या निराशेने मनाने दुःख व्यक्त करीत तो परतीच्या वाटेला लागला.
परतीच्या वाटेवर मध्येच थांबून तो विचार करीत होता. कधी दुःखाने विव्हळत होता, कधी वाटेत अडखळत होता, तर कधी धरणीवर लोळण घेत होता. समर्पित स्नेहभावाचा परिणाम म्हणून तो ब्रह्महृदय वाटेत नाना कृती करत होता. इतकं दुःख त्या सेवकाला होत होतं की राजधानीत जाऊन मी काय सांगू आणि काय करू. असं ह्या दोघांचा संवाद झालेला आज आपण पाहिलं आणि पुढचा भाग नंतर पाहू. आज इथंच थांबू. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.